आपण सगळ्यांनी श्यामची आई पुस्तक वाचलं असेल, सिरियल बघितली असेल किंवा पिक्चर तर बघितला असेलच असेल. ह्याच्यामध्ये ही जी श्यामची आई होती, हिने हिच्या मुलावरती म्हणजे साने गुरुजींवरती संस्कार करण्यासाठी नानाविध प्रयत्न केले आणि या प्रयत्नांच्यामुळे एका आईमुळे संपूर्ण महाराष्ट्राला, या देशाला एक उदार व्यक्तिमत्व मिळालं, ते म्हणजे साने गुरुजी. काही वर्षांपूर्वी मातृत्व असं होतं की त्या मातृत्वामुळे दिग्गज, पराक्रमी आणि संपूर्ण जगाला मार्गदर्शक असे खंद नेतृत्व आणि असे पुरुष लाभले आणि याच्या मागे उभी होती, खंबीर होती ती म्हणजे त्यांची आई. पण काही दिवसांपासून, काही वर्षांपासून या मातृत्वाला झालंय काय? नमस्कार, कारनाम्याच्या एका नवीन भागामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण दोन घटना बघणार आहोत, ज्या घटना मातृत्वाला काळीमा फासणाऱ्या आहेत, या मातृत्वाला वेगळा कलंक लावणाऱ्या आहेत. <clears throat> पहिली घटना आहे ती आपल्या महाराष्ट्रातली आहे आणि दुसरी घटना आहे ही आपल्या देशाबाहेरची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया आपल्या महाराष्ट्रातली घटना. यासाठी कोल्हापूर जिल्हा या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. या ठिकाणी एक स्त्री, तिचं लग्न झालेलं आहे, तिचं वय आहे वय वर्ष 25 आणि तिचे जे पती आहेत त्यांचं वय वर्ष आहे 30 आणि या महिलेचं नाव आहे पूनम. आता एवढंच सांगतो, याच्यापेक्षा जास्त आडनाव किंवा जास्त डिटेलमध्ये मी जात नाही. आपल्याला नावांपेक्षा यामध्ये घटनेला महत्त्व आहे, काय झालं किंवा हे काय होऊ शकलं नसतं याला जास्त महत्त्व आहे. तर ही जी पूनम नावाची जी महिला आहे, जिचं वय वर्ष 25 आहे, हिला दोन लेकरं आहेत. तिचा एक मुलगा आहे ज्याचं वय आहे 3 वर्ष आणि एक मुलगी आहे जिचं वय आहे जेमतेम 1 वर्ष. काही कारणांमुळे हिचं हिच्या पतिदेवांसोबत पटत नाही आहे, नवऱ्यासोबत पटत नाही आहे आणि याच्यामुळे ही आपल्या नवऱ्यापासून अलिप्त राहते. आता अलिप्त राहते तर हिची मुलगी हिच्यासोबत आहे आणि हिला एक तिचा मित्र देखील आहे आणि नवऱ्यासोबत राहत नाही आहे तर मग ही मित्रासोबत राहत आहे असं म्हणत नाही, पण यांचं मित्र मैत्रीपूर्ण संबंध आहेत, सगळं आहे. तर आता हा शेवटी संसार असतो आणि हा संसार सांभाळायचा असतो. तर आता ही एकटी स्त्री आहे, हिचा एक मित्र आहे.
आणि या मधल्या कालावधीमध्ये हिने जे हिचा जो नवरा होता याच्यापासून वेगळं राहिल्यामुळे आणि एक सोबत एक मुलीचं बर्डन होतं, तर हिने जी मुलगी आहे हिची, हिने गोव्यामध्ये एक फर्नांडिस आणि जेरी पॉल नावाचे एक दाम्पत्य आहे यांना गाठलेलं होतं आणि यांना यांची मुलगी जी आहे ही दिलेली होती. आता मुलगी दिली म्हणजे कोणत्या स्वरूपामध्ये दिली? आज कायदा आहे आणि कायद्याला प्रत्येक गोष्टीमध्ये कायद्याच्या बंधनामध्ये आपण प्रत्येकजण आहोत. जसं विवाहाचा कायदा आहे तसा मुलांच्या सांभाळण्याचा सुद्धा कायदा आहे. उद्या तुमचा आणि तुमच्या पत्नीचं जर का पटत नसेल तर कायद्याने ह्या गोष्टीची तरतूद केलेली आहे. त्या स्त्रीला त्याची पोटगी द्यावी लागते, त्यानंतर सगळ्या गोष्टींचा जो बंदोबस्त आहे तो करून द्यावा लागतो आणि प्रत्येक गोष्टीला कायद्याच्या बंधनातून मग पुढे जाता येतं. तर यांनी ही जी मुलगी आहे या गोव्यातल्या एका दाम्पत्याला, आता खूप बोलताना खूप वाईट वाटतंय, पण ही विकलेली आहे आणि हा सौदा झालेला आहे 1 लाखामध्ये. त्याच्यानंतर ज्या वेळेला यांच्या ज्या सासूबाई आहेत त्या पूनमच्या, यांनी या मुलीची चौकशी केली, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की ही जी मुलगी आहे ही मुलगी मी दत्तक दिलेली आहे एक ठिकाणी. मग त्यांना ज्या सासूबाई आहेत त्यांच्या यांना याबाबतचा संशय आलेला आहे आणि संशय येऊन मग त्यांनी अधिक चौकशी केली असता त्यांना हे कळलं की काहीतरी याच्यामध्ये काळं बेरं दिसतंय. त्यावेळेला मग लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यामध्ये यांनी जाऊन तक्रार दाखल केलेली आहे. त्यावेळेला मग पोलिसांनी सगळ्या उलट तपास फेर तपास करून मग त्यातले जे मध्यस्थी आहेत, आता हा जो अशा प्रकारचे व्यवहार असतात हे गुप्त व्यवहार एका पद्धतीने होत असतात आणि याच्यामध्ये असतो हा मध्यस्थ असतो आणि हा मध्यस्थ असतो, हा मध्यस्थ सगळ्या गोष्टी घडवून आणत असतो. असे मध्यस्थ कोणीतरी किरण पाटील, किरण गणपत पाटील नावाचे मध्यस्थ होते. त्याचबरोबर याच्यामध्ये बाकीही काही अजून 2-4 जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि पोलीस तपास याबद्दल चालू आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे मातृत्वाला झालंय काय, लाख लाखांमध्ये आज आपल्या मुलांचा सौदा होतोय. आपण मुलं याच्यासाठी जन्माला घालतो का? आपण मुलं जन्माला घालतो ते त्यांच्यावर प्रेम करण्यासाठी, आपला वंश वाढावा म्हणून. तर काही बाबतींमध्ये आता असं दिसतंय की ही मुलं म्हणजे पैसे कमवण्याचं माध्यम झालंय की काय. आता या घटनेमध्ये आपल्याला हेच बघायचं आहे, हे समजून घ्यायचं आहे की कुठलीही गोष्ट करण्या अगोदर विचार करणे फार गरजेचं असतं. म्हणजे काही गोष्टी अशा असतात की त्या घडून गेल्यानंतर त्याला उलटी प्रोसिजर नसते, उलट्या उलट्या पावली परत येता येत नाही. अगदीच जुजबी उदाहरण द्यायचं झालं तर आपण एखाद्या ठिकाणी कामाला लागतो, त्या ठिकाणी आपल्याला कामाचं वातावरण आवडत नसेल तर आपण दुसरं काम धरू शकतो. परंतु आज मुलं बाळं जन्माला घालणे किंवा तत्सम काही गोष्टी असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला उलट्या पावलाने परत येता येत नाही. त्या ठिकाणी आपले दोर कापले जातात आणि आपल्याला करो वा मरो अशी परिस्थिती असते. तर ह्या गोष्टी जन्माला घालण्या अगोदर, सगळ्या गोष्टी करण्या अगोदर आपण याचा गांभीर्याने विचार करावा. याबद्दल आपलं मत काय आहे ते कृपा करून कमेंट करा आणि कमेंटवरून नक्की कळवा. त्याचबरोबर आता दुसरी घटना आपण बघणार आहोत. ही घटना आहे अमेरिकेमधली आणि अमेरिकेमध्ये लॉस एंजलिस हा जो भाग आहे या भागामध्ये याच्या इथून साधारण 25 किलोमीटरच्या अंतरावरती घडलेली घटना आहे. अनेक ठिकाणी आपण ऐकलं देखील असेल. तर या ठिकाणी एक ॲस्ट्रॉलॉजर आहेत, त्यांचं वय आहे साधारणपणे 29-30 वर्षाचं आणि ह्या ज्या ॲस्ट्रॉलॉजर आहेत या लोकांना ॲस्ट्रॉलॉजीबद्दल मार्गदर्शन करतात, सूचना करतात आणि याच्याबद्दल काहीतरी तोडगा देतात, मार्गदर्शन. जसं आपल्याकडे ज्योतिष असतात त्याप्रमाणे यांचं काम आहे. आणि यांचे जे पती आहेत हे पायलट आहेत. त्याचबरोबर यांचं सगळं व्यवस्थित काम चालू आहे आणि यांना एक 9 वर्षाची मुलगी आहे आणि एक 8 ते 9 वर्षाचं छोटंसं दुसरं बाळ देखील आहे. 4 एप्रिलच्या दिवशी म्हणजे आता या रविवारी हे अमेरिकेमध्ये खग्रास सूर्यग्रहण झालं. खग्रास सूर्यग्रहण म्हणजे पूर्ण सूर्य झाकला जातो आणि पूर्ण काळोख होतो. आणि या ज्या बाई आहेत यांना काही म्हणजे यांनी या दिवशी एक कमेंट पण केली होती त्यांच्या जे सोशल अकाउंट आहे याच्यावरून की गेट your protection on आणि तुमचं हृदय प्रेमाने भरून घ्या, संरक्षण घ्या, अशा स्वरूपाची काहीतरी कमेंट केलेली होती. आणि एकंदर यांचं जे मानसिक संतुलन बिघडलेलं होतं की काय अशा स्वरूपामध्ये काही असावं, परंतु याच्याबद्दल अधिक तपास चालू आहे. तर 4 एप्रिलच्या दिवशी यांनी पहाटे 4:30 वाजता त्यांचं जे पती परमेश्वर आहेत यांना चाकू हल्ला केला आणि यांना त्या ठिकाणी मारलेलं आहे. त्याच्यानंतर या घरातून बाहेर पडल्या, त्यांची जी कुठली SUV गाडी होती ती घेतलेली आहे आणि त्या भन्नाट वेगाने निघालेल्या आहेत. त्याच्यानंतर जाता जाता मध्येच त्यांनी जे त्यांची दोन्ही मुलं आहेत, 9 वर्षाची मुलगी आणि एक 8-9 महिन्याचं त्यांचं जे बाळ, या दोघांनाही या भरधाव गाडीतून बाहेर फेकून दिलं आहे. त्याच्यानंतर साधारणपणे 150 ते 160 किलोमीटरच्या स्पीडने या अजून पुढे निघालेल्या आहेत आणि एका झाडावर आदळून या स्वतःही गेलेल्या आहेत, गतप्राण झालेले आहेत, यांनी आत्महत्या केलेली आहे. याच्यामध्ये यांची जी 9 वर्षाची मुलगी आहे ही वाचलेली आहे.
परंतु तिच्यावर उपचार चालू आहेत, अत्यवस्थ आहे. आता आपण ज्या दोन घटना बघितल्या, या दोन घटनांमध्ये एकच साम्य आहे की याच्यामध्ये स्वतःसोबत आपला जीव नकोसा होणे आणि आपल्यासोबतची मुलं बाळं देखील नकोशी होणे. या दुसऱ्या घटनेमध्ये ही जी महिला आहे हिला अशा प्रकारे वागून काय मिळालं असेल हे तिचं तिलाच माहिती. संपूर्ण कुटुंब या महिलेने संपवलेलं आहे. ह्याची एक 9 वर्षाची मुलगी आहे, ही सुद्धा अत्यवस्थ आहे, हिच्यावर उपचार सुरू आहेत. आणि एवढी मोठी जी इन्फ्लुएन्सर आहे, एक ॲस्ट्रॉलॉजर आहे, जिला अनेक लोक फॉलो करत असतील, जिचं मार्गदर्शन घेत असतील, यांच्याकडून अशा प्रकारची वागणूक म्हणजे नक्कीच यांच्या ज्या फॉलोअर्सना धक्का देखील बसलेला असेल. आता याच्यातून आपण काय शिकायचं आहे किंवा काय समजून घ्यायचं आहे, तर कुठल्याही व्यक्तीला आपण ज्या वेळेला फॉलो करतो, आपले काहीतरी आपले रोल मॉडेल असतात किंवा आपल्याकडून ज्यांच्याकडून आपण सल्ला घेत असतो, हा सल्ला त्या त्या व्यक्ती कशा आहेत, त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये कशा आहेत, त्यांचा प्रामाणिकपणा कसा आहे, हे आपण जोपासून घ्यावं. अन्यथा आपल्याला वाईट दिवस यायला वेळ लागणार नाही अशा व्यक्तींच्या मार्गदर्शनामुळे. कारण जे स्वतःच धड नाही आहे ते दुसऱ्याला काय शिकवणार. अशा या दोन घटना मातृत्वाला कलंक फासणाऱ्या आपण बघितलेल्या आहेत. तर निश्चित आपण सगळ्यांनी डोळे उघडे ठेवून वागूया. या समाजामध्ये वावरताना, वागताना आपल्या अवतीभोवती काय चुकीचं चाललं आहे याचं भान ठेवूया आणि जर का चुकीचं चाललं असेल तर त्याला त्याच्या योग्य ठिकाणी, योग्य प्लॅटफॉर्मवर जाऊन याची सूचना देऊया. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन क्राईम थ्रिलर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा.